नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पहा आपण आलो आहोत फिरायला रस्त्यावरती. हे रस्त्याच्या साईडला हे केळीची झाडं, नारळ वगैरे आहेत. हे पहा, हा पहा पूर्ण रस्ता आपला. आणि ही तुम्हाला आता मी गावाकडची सकाळ दाखवतो. हा पहा आपला नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट. आणि वातावरण थोडंसं आपलं पावसा टाईप झालेलं आहे. रात्री खूप म्हणजे पाऊस तर पडलेलाच आहे. पण हे पहा गावाकडचं वातावरण पहा, किती मस्त सग मस्त वातावरण आहे. हे इकडं आपलं घराचं काम चालू आहे पहा बांधायचं. आणि हा पहा हायवे. एकंदरीत जबरदस्त वातावरण आहे. शहरातल्या गजबजमध्ये राहण्यापेक्षा इकडं तर एकदम निवांत आहे. हे पहा इकडं आंब्याचे झाडं ते हे पहा याला कैऱ्या आलेल्या आहेत. त्याला जरा कमी जा, पण इकडच्या आतमध्ये जे आंबे आहेत त्याला खूप जास्त कैऱ्या आहेत. हे पहा, पहा नारळाची बाग मस्त. खूपच निसर्गरम्य वातावरण आहे आपल्या गावामध्ये. आणि आता आपण रस्त्यावरून खाली आलो आहोत आपल्या घराकडं. हे पहा आपलं घर, आता काम चालू आहे याचं. सद सध्या बंद आहे, आता पुन्हा एकदा चालू करायचं आहे. हे पहा एकंदरीत इथं समोर पहा किती मस्त वातावरण आहे. एवढं निवांत वातावरण आहे ना, असं निवांत वातावरण कुठं भेटणार नाही पहा. हे गावाकडंच मिळतं. त्यामुळं मला तर वैयक्तिक माझं असं मत आहे की मी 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 सिटीमध्ये येतच नाही, येऊ शकत नाही, राहू शकत नाही तिथं. आपल्याला करमतच नाही सिटीमध्ये. हे पहा आपलं किती मस्त वातावरण आहे. वरती तर आभाळ आलेलं आहे, त्यामुळं थोडंसं दिसत नाही ते. एकदम धुरकट वातावरण दिसते.